Yeola शहरातील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोषनिमित्त महापूजासह महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासूनच भाविकांची मंदिरात दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. सायंकाळच्या सुमारास प्रदोष महापूजा संपन्न होऊन महाआरती करण्यात आली. यावेळी मंदिर गाभारा आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आला होता. महाआरतीनंतर आलेल्या शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी गर्दी केल्याचे बघण्यास मिळाले.
जय भोले. आज महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोषनिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. अनेक भाविक जमलेले होते. त्यामध्ये नाशिकवरून आलेले होते, कोणी धुळ्यावरून आलेले होते, तर कोणी नगरवरून आलेले होते. अनेक भाविकांनी महाप्रसादाचा स्वाद घेतला व बाबाचे दर्शन घेतले. बाबाच्या पिंडीला अभिषेक करण्यात आला व मूर्तीला बी अभिषेक करण्यात आला. अनेक भाविक जम इथे जमलेला असता अनेक भाविकांना इथे रुद्राक्ष व चांदीचे बेलपत्र वाटण्यात आले व इथं मंदिरात खूप सजावट केली गेली. त्यामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली.
साई युके पेट शॉप येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, Yeola. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच. बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, Yeola.